काय सुंदर कवी होते हो त्या काळात. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, आई तुझ्या पुढे आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. मी पाय धूळ घेतो, मी पाय धूळ घेतो. काय गोड कविता. जेव्हा तुझी जरासी हे माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. या मातृभूमीसाठी आत्मसमर्पण आहे. नकोय मला काहीच ना मला दौलत पाहिजे ना मला धन पाहिजे, मला फक्त या मातृभूमीसाठी आत्मबलिदान पाहिजे. आयुष्य मला या मातीसाठी झिजायचंय, आयुष्य मला या जनतेसाठी झिजायचंय. आणि किती झिजवलं तर मी या मातीचे उपकार फेडू शकत नाही. आज सुद्धा माझ्या भारत मातेचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर माझा जवान तैनात आहे. अरे दादांनो, तो जवान ज्यावेळेस समोरच्या शत्रूवर आक्रमण करतो ना, त्यावेळेस त्याची घोषणा असते. मराठी बटालियनचा असणारा जवान काय घोषणा देतो? छत्रपती शिवाजी महाराज. आणि एकदा का घोषणा दिली, 12 हत्तीचं बळ त्याच्या अंगात काय होतं? संचरत. लक्षात ठेवा, याचं कारण कोण असेल तर फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची असणारी अस्मिता आहे. भजन करा, विठाला विठाला.